हॅलो, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? हॅलो, हाय. काय चाललंय? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
बाबा आहे ना, मला मी बॉल.
राम राम जी, राम राम. हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. Shri Swami Samarth.
त्याच्याकडे जाऊ नका.
काय चाललंय? लाईव्ह वरती कोण कोण आहे? श्री स्वामी समर्थ. गुरुलिंग दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? चहा पाणी वगैरे? कुठे गेल्या फिरायला? फिरायला नाही आले, मुलांना खेळायला आणले बाहेर. म्हणलं मग घ्यावं, टाइम आहे तर मग इथंच लाईव्ह. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. काय चाललंय? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचे. काय चाललंय? दाजी आहेत का सोबत? हो ना, दाजी आहेत ना सोबत. दाखवू का? दाजी बी आहेत. मुलांना खेळायसाठी आलो होतो बाहेर.
नाही तर मग तिथं ते आपले
Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हॅलो, स्वागत आहे सर्वांचेच लाईव्ह वरती. राम राम दाजी, राम राम दाजी.
राम राम, राम राम सगळ्यांना.
काय चाललंय मग आणखीन? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा छान छान.
कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा म्हणजे मला समजेल.
माझं पण दाखव, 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 माझं पण दाखव.
माझ्या ताईची काळजी घ्या. माझ्या ताईची काळजी घ्या म्हणून.
हो हो. नाही नाही, बाकी
मला माझा पण दाखव की स्केटिंगचा.
10 मिनिट बाकी आहे अजून. काय?
राऊंड मारतो, दाखव मला, राऊंड वागतो.
15 झाले, 15 झाले, 16 झाले का मग?
खेळायला आलेत मुलं, स्केटिंग वगैरे, बॉल वगैरे. भेटत नाही ना त्यांना वेळ, त्यांना सुट्टी होती आज गुरुवारची, म्हणून मग आलो बाहेर खेळायला मुलांना. काय चाललंय लाईव्ह वरती? कोण कोण आहे कमेंट करा. जेवण वगैरे झालं का?
घरात बोल नाही पण एवढे हाकरायला लागले की.
स्केटिंग खेळतोय आणि छोटा बॉल खेळतोय. काय चाललंय मग? कोण कोण आहे लाईव्ह वरती? पटपट कमेंट करा.
आणि लाईव्ह कुठून पाहता ते पण नक्कीच सांगा. गेले की काय दादा? कोण कोण आहे लाईव्ह वरती? काय चाललंय मग? आहेत का गुरुलिंग दादा का गेले लाईव्ह वरतून?
एक वाजला.
आता नाही, नंतर लावतो. कोण कोण आहे?
अरे तू मध्ये जाऊ नका तू.
कोण आहे लाईव्ह वरती? पटपट कमेंट करा, समजेल मला कोण आहे.
आता आता ते चालली लावून तिथे.
देईन थांब, त्याचे अजून 5 मिनिट राहिलेत ना, 5 मिनिटच्या नंतर घे.
आता मारी बात.
Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा लवकर.
व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. लाईव्ह कुठून पाहता ते पण सांगा मला नक्कीच. खूप छान वातावरण आहे इकडचं, एकदम थंड थंड, खूप छान वाटतं इकडं आल्यावर. काय चाललंय मग आणखीन? थोड्या वेळाने घेते लाईव्ह. Bye bye.